आपण चपातीला पीठ मळतो ना, त्यातली ती गोळी घ्यायची, गोळीला पीठ लावून घेऊन लाटून घ्यायची. जास्त लाटायची नाही, थोडीच लाटायची. त्याच्यावरती थोडं तूप घालायचं, थोडं पीठ, कांद्याची पात, चाट मसाला आणि कोथिंबीर, चिली फ्लेक्स घालायची पाहिजे तर. आणि आपण जसं मोदकाच्या पारीचं तोंड बंद करतो ना, तसंच याचं तोंड बंद करून घ्यायचं आणि हे पीठ त्याच्यावरच दाबून घ्यायचं. जाडसर याची चपाती लाटून घ्यायची. जास्त जाडही नाही लाटायचं आणि जास्त पातळही नाही लाटायचं. तव्याला थोडं तूप लावायचं आणि हा पराठा आहे तो त्याच्यावर टाकायचा आणि गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून दोन्ही साईडने शेकून घ्यायचा. साईडने तूप सोडायचं, वरून थोडं घालायचं. एका साईडने शेकला की त्याला आपल्याला पलटी करायचं. दोन्ही साईडने चांगला खरपूस असं आपल्याला शेकून घ्यायचं. साईडच्या कडाबिडा आहेत त्या व्यवस्थित अशा दाबायच्या. मी इथे कांद्याची पात आणि कोथिंबीर घातले, पण मुलं तुमची जी भाजी खात नसतील ना ती तुम्ही घालायची. गाजर किसून घालायचं, कोबी किसून घालायचा. बघू शकता आपला पराठा तयार झालेला आहे. आणि जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची. त्याच्यावरती थोडं तूप घालायचं आणि थोडं पीठ घालायचं आणि सगळीकडे अशी पसरवून घ्यायची. त्याच्यावरती कांद्याची पात घालायची, चाट मसाला घालायचा थोडा, थोडी मिरची पावडर. मुलांसाठी करते ना, इथे चिली फ्लेक्स घातली तरी पण चालेल, आणि कोथिंबीर. आणि त्याचा आपल्याला रोल बनवायचा आहे. त्याला असं दुमडत यायचं. त्याला थोडंसं असं सुरीने कापून घ्यायचं. दोन्ही साईडने त्याला पीठ लावून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं. बघू शकता जाडी लाटायची नाही जास्त आणि पातळी नाही लाटायची. तवा गरम करून घ्यायचा, त्याच्यावरती थोडं तूप सोडायचं आणि आपला पराठा टाकायचा. बघू शकता असे चांगले गोल्डन ब्राऊन सारखे त्याच्यावरती डॉट डॉट्स दिसले पाहिजेत, असा शेकवायचा खरपूस असा. त्याच्यावरती आपल्याला चीज घालायचं आहे किसून. आणि जर तुम्ही टिफिनला देणार असेल ना तर तुम्ही खाली उतरल्याच्या नंतर चीज घालायचं आणि टोमॅटो सॉस बरोबर मुलांना टिफिनसाठी द्यायचा. आपला झटपट असा कांद्याच्या पातीचा पराठा तयार आहे. झटपट पराठे आवडले तर नक्की लाईक करा.